शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर शतपावली करणाऱ्या आई आणि मुलाला भरधाव चारचाकी वाहनानं मागून धडक दिल्यामुळे या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. त्यांच्यासोबत असणाऱ्या श्वानाचाही या अपघातामध्ये मृत्यू झालाय. घटनास्थळावरून वाहन चालक फरार झालाय. हिट अँड रनची घटना घडली असून मद्यधुंद वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 17 फेब्रुवारी रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास डोंगरगाव रस्त्यावरील संजय पावभाजी समोर कल्पना गजानन वाघ वय वर्ष 45 आणि मुलगा आकाश गजानन वाघ वय वर्ष 19 आणि भाविक वसईकर राहणार द्वारकाधीश नगर शहादा आणि त्यांच्यासोबत असलेला पाळलेला श्वास टेक आणि त्यांच्यासोबत असलेला पाळलेला श्वान हे जेवण केल्यानंतर शतपावली करण्यासाठी घराबाहेर निघाले होते. या ठिकाणी शतपावली करत असताना पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर कार, कार क्रमांक MH 15 JA 5055 यावरील मद्यधुंद चालकानं कार भरधाव वेगानं चालवून पायी चालणारे कल्पना वाघ, आकाश वाघ, भाविक वसईकर आणि श्वान यांना मागून जोरदार धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की कल्पना वाघ या महिलेला भरधाव वेगातील कारनं काही अंतर अक्षरशः फरफटत नेलं. यामध्ये या महिलेचा आणि श्वानाचा जागीच मृत्यू झालाय, तर आकाश गंभीररित्या जखमी झालाय, तसेच भाविकही दुखापती झालाय. अपघातानंतर कारचालक घटनास्थळावरून फरार झालाय. या जखमींना सार्थक हॉस्पिटलला उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. यामध्ये कल्पना वाघ या महिलेला डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं आहे, तर आकाश याची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्याला पुढील उपचारासाठी धुळे येथे नेत असताना त्याचा रस्त्यातच मृत्यू झालाय, तर भाविक वसईकर हा जखमी झालाय. या संदर्भात शहादा पोलीस स्टेशनला निलेश गजानन वाघ राहणार शहादा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फॉर्च्युनर कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे करत आहेत.